पहा विद्यार्थी मित्रांनो, मी इतिहासामधील आधुनिक भारतातील काही कायदे आणि काही लढाया जे झाल्या होत्या ते घेऊन आलेलो आहे. त्या लढाईचे इसवी सन लक्षात ठेवा, म्हणजे ती लढाई कोणत्या वर्षी लढल्या गेली किंवा कोणता कायदा कोणत्या वर्षी झाला हे वेगवेगळ्या परीक्षेत नेहमी विचारलं जातात, तर हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर पुढीलप्रमाणे जे कायदे आहे ते तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याचे तारखा लक्षात ठेवा, कारण की मुंबई पोलीसचा पेपर येणार आहे, त्या अनुषंगाने हे खूप महत्त्वाचं आहे आणि याच्यावर लढाई आणि कायदे जाणार नाही याची मी पूर्ण काळजी घेतलेली आहे. हे वेगवेगळ्या पुस्तकातून मी तुम्हाला सांगत आहे काढून, तर हे सर्व कायदे मी ॲड केलेले आहे. हे पूर्ण मुखपाठ करून ठेवा, ह्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही तुमचा. बघा, पेशवाईचा उदय 1713, प्लासीची लढाई 23 जून 1757, वांदिवाशची लढाई 22 जानेवारी 1760, पानिपतची पहिली लढाई IMP करून ठेवा 1526, दुसरी 1556 आणि तिसरी 1761, हे IMP करून ठेवा. बक्सारची लढाई हे पण IMP करून ठेवा. श्रीरंगपट्टणमचा तो IMP करून ठेवा. कायमधारा पद्धती IMP करून ठेवा. सती प्रथेवर बंदी कायदा 1829 हे तर IMPच करून ठेवा. मी जे जे सांगत आहे तुम्हाला. राणी व्हिक्टोरियाचा जाहीरनामा IMP करून ठेवा. मुंबई शेअर बाजार, पुणे शेअर बाजार हे पण IMP करून ठेवा. देशी वृत्तपत्र कायदा 1878 हे पण IMP करून ठेवा. मुस्लिम लीगची स्थापना, बंगालची फाळणी तर मोस्ट IMP आहे, रद्द बंगालची फाळणी. बघा, याच्या बाहेर तुम्हाला ना कायदा विचाराल ना लढाई विचाराल, हे मी सर्व वेगवेगळ्या पुस्तकातून काढून तुमच्यासमोर दाखवत आहे, म्हणजे तुमचा मार्क जायला नको, कारण पुढे मुंबई पोलीसचा पेपर येणार आहे आणि वेगवेगळ्या परीक्षेत ते विचारले आहे, PSI, STI हे लढाया विचारतात. बघा, हे मुखपाठ ठेवा. असहकार चळवळ 1920 IMP करून ठेवा. सायमन कमिशन 1927 IMP करून ठेवा. नेहरू रिपोर्ट, हे जेवढे बी कायदे आहे हे सर्व IMPच आहे, पण तुम्ही चांगलं मुखपाठ करून ठेवा, तुमचा मार्क जायला नको. याच्या बाहेर तुम्हाला विचारणार नाही याची गॅरंटी मी घेतो. चांगलं पाठ करून ठेवा मित्रांनो. वध कोणी कोणाचा वध केला होता मी सर्व एकाच काढून ठेवलेला आहे. कायदा, लढाया, कोणाकोणाचं वध केलं, कोणत्या वर्षी केलं, म्हणजे इसवी सन मी त्याच्यात काढून ठेवलेलं आहे, कोणत्या वर्षी झालेला आहे ही घटना. बघा, याच्या बाहेर विचारणार नाही याची गॅरंटी माझी, पण हे तुमचं मुखपाठ असायला पाहिजे. मित्रांनो, हे मुखपाठ करून ठेवा. आधुनिक भारतातील काही कायदे, कोणाकोणाचं वध केलं, कोणत्या वर्षी केलं, कोणत्या वर्षी घडलं, हे विचारतात आपल्याला नेहमी. हे पाठ करून ठेवा. Thank you. याच्या बाहेर विचारणार नाही.